मित्रांनो नमस्कार. बघा आता इथं गव्हाचं वावर पेटवलं आहे आणि हे पेटवायच्या अगोदर तुम्ही याचा आधी तो व्हिडिओ पाहिला होता ज्याच्यातला जो सर्व आहेत तो मशीननं गहू काढायचा राहिला होता किंवा गहू काही काही गहू खाली पडेल होता, तो सगळा गहू मी गोळा करून गेले. बरं आता वावर पेटवताना काय काळजी घ्यायला पाहिजे बुवा, याच्यावरती आज आपण व्हिडिओ बनवला आहे. तर ज्यावेळेस आपला गव्हाच्या बाजूला दुसरे माल उभे राहते, कांदे असतील, घास आहे, काही चारा राहतोय, झाडं राहते, ते पडू नये किंवा आपण वावर पेटवल्यावर त्याच्यावर जास्त काही परिणाम होऊ नये बुवा, याच्यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, ज्यावेळेस वारं नाही राहत ना, हवा नाही राहत मोठी, त्यावेळेस वावर पेटवायचं. आता हा जो आपला गहू आहे तो थोडासा वल्ला होता, त्याच्यामुळे जास्त मोठ मोठा जाळ झाला नाही. आणि जिथं जास्त गव्हाचं जे गबाळ आहेत जे पडेल होतं तिथेच गहू जळाला आहे, आणि जिथं नाही पडेल, जिथं थोडंसं गहू वल्ला आहे तिथं तो पेटेल नाही आहे. तर मग आता एका बाजूनं कांदे होते, वा इथं भूस आहे एका बाजूने, आणि मग आम्ही आज काय केलं, पहिल्यांदा जिकडनं भूस येत ना तिकडनं वावर पेटवलं आहे.
नाही, इकडे भूस आहे ना, इकडे भूस आहे वर.
तेव्हा इकडं भूस पडले त्या बदामाच्या झाडाच्या खाली, इकडनं वावर पेटवल्यामुळे काय झालं माहिती का, तो जाळ पुढं चालला आहे आणि मग इकडून तिकडं ज्यावेळेस जाळ जातो, हवा जरी आली तर तो जाळ उलटा येत नाही आणि तो भपका आपल्या भुसावरती किंवा आपल्या मालावरती जात नाही, म्हणजे हुरपळत नाही किंवा पेट घेत नाही. तर आता आम्ही काय केलं, ज्यावेळेस कांदे आहेत वरतील्या बाजूने, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतील तर बघा तिकडे त्या साईडला कांदे, तर ते बघा तिकडे पाय जाळ दिसतोय, हां तिकडनं आम्ही वावर पेटवलं. म्हणजे मग काय झालं आहे, धूर किंवा जो जाळ आहे तो त्या कांद्यावर गेला नाही, ती आई त्या कांद्याला लागली नाही, तर ती इकडं वावरामध्ये आली. आणि आम्ही तुतीचे लिंबाचे काही फांटे घेतले हातामध्ये, जर बांधाच्या कडाने जिकडून माल आहे तिकडून जर जाळ मोठा झाला तर तो झटकायचा या वल्ल्या फांट्यानं किंवा जे आपण तोडलेल्या हातामध्ये तुतीच्या फांद्या त्यांनी, त्याच्यामुळे काय झालं, तो झा जागीच तो जाळ आहे तो जागीच बंद होऊन जातो. आणि जी आई आहे किंवा जे होरपळण्याचं प्रमाण आहे दुसरे माल किंवा पिकं ते कमी होऊन जाते. त्याच्यामुळं जे उभे माल आहेत त्याचं नुकसान काही होत नाही मित्रांनो. आणि आपलं गव्हाचं वावर आहे ना ते पेटवलं जातं. तर आता आम्हाला या वावरात आहे ना लगेच माल करायचा होता, पण विहिरीला पाणी कमी पडलं आहे, तर मग आता हे वावर आपण पलटी मारून ठेवणार आहे, म्हणजे नांगरून ठेवणार आहे पावसाळ्यात ह्याच्यात माल करायसाठी.